आणि आता मेगा भरती संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट समोर येते. राज्यामध्ये खरं तर मेगा भरतीची घोषणा होताच ही घोषणा हवेतच विरल्याचं दिसतंय. प्रत्यक्षात सात लाख चोवीस हजार कर्मचाऱ्यांची पदं ही मंजूर आहेत, मात्र राज्याचा गाडा केवळ चार लाख पंच्याहत्तर हजार कर्मचाऱ्यांच्या भरोशावरच हाकलला जातोय. तर गेल्या वर्षभरात कर्मचारी वाढण्यापेक्षा सहा हजार आठशे एकोणीस कर्मचारी घटलेत. त्यामुळे आता मेगा भरतीची घोषणा ही हवेतच विरल्याचं दिसतंय. शासनानं जाहीर केलेल्या कर्मचाऱ्यांच्या सर्व कश माहिती कोशातनच ही बाब आता समोर आली आहे. जुलैपर्यंत राज्यामध्ये केवळ चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार ब्याऐंशी कर्मचारी कार्यरत आहेत. तर आचारसंहितेचे वेध वेध लागलेले असतानाच आता तातडीनं पदभरती होण्याची सुद्धा आशा मावळलीच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.